नमस्कार, हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे पुलाव. तर चला तर आपण recipe बघूया. बाय. तर पुलावसाठी टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, अद्रक आणि थोडेसे गरम मसाले अगदी कमी घेतलेले आहे. आणि हिरवी मिरची मिक्सरला ग्राइंड करायची आहे आणि अद्रक पण, कारण माझ्याकडे लसूण नव्हता म्हणून मी टाकला नाही. एव्हरेस्ट मसाला, कोरिअँडर पावडर, जिरे पावडर, हळद, थोडंसं तूप आणि मीठ. तर तुम्ही थर्टी फर्स्टची party कुठे करणार आहेस नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही कुठून बघत आहे हा व्हिडिओ ते देखील जिल्ह्याचं नाव देखील कळवा. Let's start. तर ऑनियन आधी चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये, त्यातच आपण गरम मसाले टाकणार आहोत. माझ्याकडे कॅमेरा पकडण्यासाठी कोणीही नसतं, त्यामुळे मला थोड्याशा गोष्टी माझ्या स्किप होतात. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीची आणि अद्रक लसूणची अद्रकची आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे, ती पण मी चांगली फ्राय करून घेतली आहे. आणि गरम मसाले आणि ऑनियन चांगलं हे सगळं ह्या चार तीन गोष्टी फ्राय केलेल्या आहेत. ते चांगलं गोल्डन झाल्यानंतर मी त्यात टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टोमॅटो पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर हळद हळद टाकलेली आहे, धने पावडर टाकलेली आहे, त्यानंतर जिरा पावडर टाकणार आहे, एक दीड चमचा टाकायची आहे जिरा पावडर. जिरा पावडरनंतर आपला एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला एक पॅकेट मी पूर्ण टाकला आहे दहा रुपयांचं. मीठ, आणि तुमच्याकडे हवं असेल तर तुम्ही लिंबूही टाकू शकता. मीठ टाकलं आहे, ते चांगलं फ्राय करून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये मी चिकन टाकलेलं आहे, स्वच्छ धुवून चिकन वगैरे टाकलेलं आहे. चिकन चांगलं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर ते वाफेवर ठेवायचं आहे चांगलं. त्याला भरपूर वाफ सुटते, चिकनला जास्त पाणी टाकायची गरज नसते, ॲटोमॅटिक त्याला वाफ सुटत असते मिठामुळे. आणि ते पा नंतर आपण मी तीन ग्लास पाणी टाकले, तीन वाटी तांदूळ, तीन ग्लास पाणी. तर ते चांगलं बॉईल आल्यानंतर त्यात तांदूळ स्वच्छ धुवून टाकायचे आहे. आणि आपला मी माझे चार शिट्ट्या घेतलेल्या आहे, चार याच्यामध्ये माझा पुलाव तयार आहे. एकदम इन्स्टंट आणि एकदम झटपट, जास्त काहीही तामझाम न करता अगदी सुंदर असा माझा पुलाव झालेला आहे. तर नक्की कळवा कसा वाटला आणि तुम्ही देखील ट्राय करा. आणि थर्टी फर्स्टची party कुठल्या लोकेशनला तुम्ही करत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. Like, share and subscribe. Wish you a happy new year. हे नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना भरभराटीचं जावं अशी मी प्रार्थना करते आणि माझं चॅनलही चांगलंच ग्रो करो अशी तुम्ही प्रार्थना करा. Bye bye. Like, share and subscribe.